पावसाळ्याच्या दिवसामध्ये चहाबरोबर काहीतरी चटकदार खायला मिळालं की त्याचा आनंद काही वेगळाच असतो. चला तर आज आपण बनवूयात khare shankarpali, perfect tea time snack. एका बाउलमध्ये मैदा घ्या आणि त्याला तेलाचे मोहन देऊन व्यवस्थित मिक्स करून घ्या. यानंतर आपण यामध्ये कसुरी मेथी, ओवा, जिरं, काळे तीळ आणि चवीपुरतं मीठ आणि साखर मिक्स करून घेऊयात. आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जरा घट्टच ठेवा. पिठाचा गोळा आता 10 मिनिटांसाठी झाकून ठेवा. 10 मिनिट झालेले आहे. आता आपण याला चपातीसारखं लाटून घेणार आहोत. Shankarpali कटरने आपण हे shankarpali कापून घेणार आहोत. नंतर तेल गरम झालं की यामध्ये आपण हे shankarpali तळून घेऊयात. मंद आचेवरच तळायचे आहेत. छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे तळा आणि आपला tea time snack ready आहे. एन्जॉय.